नमस्कार मंडळी, कमल यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. दिवस तुम्हाला आनंदाचा सुखाचा जावो. तर हा व्हिडिओ मी आता सकाळीच बनवलेला आहे, ते संध्याकाळपर्यंतचा आहे. च्या सुट्टीमध्ये मुलं मौज मजा कशी करतात, संध्याकाळी काय खायला करणार आहे हेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. आमच्या घराच्या जवळच एक उंबराचं झाड आहे, त्याला उंबरं इतकी लागलेली आहेत की तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवते, ते पहा. उंबराच्या झाडाला अगदी मुळापासून ते शे वरती शेंड्यापत्र उंबरं इतकी लागलेली आहेत, तेही तुम्हाला दाखवतो. या घराच्या शेजारी खूप झाडे आहेत, उंबर, पेरू, आंबा असा आम्ही तुम्हाला बाहेरचा वे बाहेरचा व्हिडिओ दाखवत आहे. तर मला घरासाठी किराणा लागणार आहे, तुम्ही किराणा आणण्यासाठी बाहेर चाललेली आहे. इथे धनु ही आमची सायकल फिरवत आहे. तर मी आणि माझा भाऊ थोडा किराणा घेऊन येणार आहे घरासाठी लागणारा. तर इथे आरवीही माझ्या माट पाठीमागं लागलेली आहे, मीही येणार म्हणून. तर ती मम्मीला सांगत गेलेली आहे की मीही मावशीबरोबर मला ना किराणा आणायला जातो म्हणून. तर इकडे धनू आंब्याच्या झाडाला झोका बांधलेला आहे, ती किती आनंदाने झोका घेते ते बघा. तर संध्याकाळी चिकन करायचं ठरलेलं होतं आमचं, त्यामुळे येताना मी किराणा घेऊन येताना चिकन पण अर्धा किलो घेऊन आलेले आहे. ते स्वच्छ धुवून मी येता इथं एका पातेल्यात फोडणी देत आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशी ते चिकन धुवून एका पातेल्यात फोडणी देत आहे ते. तर हे चमच्याने मी तेल कांदा घालून परतून घेतलेलं आहे. तर तेल कांदा टाकून मटणासाठी मी फोडणी देत आहे. हे मटण पण आता फोडणीसाठी मी पातेल्यात टाकलेलं आहे, ते असं छान परतून घ्यायचं. वरून चवीप्रमाणे मीठ घालून हे फक्त वाफेवर शिजवणार आहे मी, आणि वाफ आल्यानंतर मी गरम पाणी टाकणार आहे त्यात. का तर ते रश्श्यासाठी पण आपल्याला सुक पाणी काढता येतं आणि सुक्यासाठी आपलं मटण काढता येतं. तर मी आता हे पातेल्यावर ताट पण झाकून घेतलेलं आहे. इकडे मी मसाल्याची आता पूर्ण तयारी करणार आहे. तर मी इकडे खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण हे सगळं साहित्य एका तवा गरम करून त्याच्यावर तीळ, जिरे, धने, लवंग, दालचिनी भाजून घेणार आहे. तीळ जिरेही बिना तेल टाकताच भाजतो भाजतोय मी. आता खोबरंही तेल टाकून भाजणार आहे.
आता कांदा टोमॅटो पण तेल टाकून भाजून घ्यायचा. आपण पहिल्यांदा मसाले भाजून घेतले की नंतरच्या सुक्याचा मसाला ते न आमटीसाठी मसाला जो लागतो आहे त्या त्यासाठी आपल्याला तेल जास्त लागत नाही आणि मसाला कच्चाही लागत नाही. तर इथं आपलं मटण हे चिकन हे शिजवून झालेलं आहे. आता मी मसाला बारीक करून घेते. आपला आता मसाला पण बारीक करून घेतलेला आहे मी. आता मी सुक्यासाठी फोडणी मटणही गाळून काढलेलं आहे. आता तर सुक्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हळद, तिखट, गरम मसाला आणि चिकन मसाला घातलेला आहे. तोही छान परतून घेऊन आपण गाळून काढलेलं चिकन त्यामध्ये घालायचं आणि परतायचं. तर आपलं सु चिकन सुक्कं इथं तयार झालेलं आहे. हा व्हिडिओ पाय बघितल्यावर तुम्हाला आवडल्यास धम माझा पूर्णपणे धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.